नमस्कार मंडळी, लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक सहा, नवी खडकी, गणेशनगर, येरवडा या शाळेमध्ये मराठी माध्यमाची ही शाळा असून या शाळेला आवर्जून भेट देणारा हा आमचा प्रभाकर झांजुर्णे हा विद्यार्थी, माजी विद्यार्थी, आपल्या शाळेत शिकून त्याचा जो जीवन प्रवास आहे तो कसा झाला हे सांगण्यासाठी आता मी त्याला विनंती करतो. अं, बोल बाळा प्रभाकर, तू कसा प- आपला जीवन प्रवास सुरू केला?
अ, सर, मी पहिल्यांदा पहिली पहिली ते तिसरी यासाठी छ एकशे छप्पन बी भैरवनगर म्हणजे महानगर शाळेच्या मराठी शाळेत शिकलो.
वा वा, अरे वा.
तिसरीनंतर मी निवड प्रक्रिया अंतर्गत विद्यानिकेतनच्या परीक्षेचा अभ्यास केला आणि परीक्षा पास झालो. त्यानंतर चौथी ते सातवीमध्ये आपल्या शाळेमध्ये, या शाळेमध्ये लोकनेते यशवंतराव चव्हाण या अ, विनी क्रमांक चौदामध्ये येरवडा सहामध्ये शिकलो.
सहा सहा. हम्म.
त्यानंतर आठवी, नववी, दहावीकरिता कर्मवीर भाऊराव पाटील हायस्कूल येरवडा येथे शिकलो.
अरे वा, म्हणजेच म्हणायचं की तुझं संपूर्ण शिक्षण मनपाच्या शाळेत झालं.
त्यानंतर हो सर, पूर्ण शिक्षण माझं मराठी मीडियममधून मनपाच्या शाळेमध्ये झालं.
अरे वा. हा.
त्यानंतर दहावीनंतर मी डिसाईड केलं तर मला इंजिनियर व्हायचं आहे.
बर.
यासाठी मी अभियांत्रिकी, स्थापत्य अभियांत्रिकी होण्यासाठी पदविका व पदवी शिक्षण घेतलं.
हा.
पदविकासाठी मी डिप्लोमासाठी रयत शिक्षण संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील सातारा पॉलिटेक्निक येथे होतो.
बर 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 बर.
पॉलिटेक्निकनंतर डिप्लोमा कंप्लीट केल्यानंतर मी डिग्रीसाठी पुण्यात आलो.
हा.
डिग्री मी Lohegaon D Y Patil school of engineering येथे पूर्ण केलं.
बर बर. म्हणजे इंजिनियर हे डायरेक्ट गेला नाही तो, पॉलिटेक्निकल करून मग इंजिनिअरिंगच्या पोस्टिंगला गेला.
त्यानंतर हो, म्हणजे अभियांत्रिकीचे मी पूर्ण सहा वर्ष केल्यानंतर मला लक्षात आलं की मला सरकारी नोकरी मिळवायची आहे.
बर. हा. हा. बर बर.
अ, त्या पद्धतीनं मी पी डब्ल्यू डी व जलसंपदा विभाग तसेच इतर जलसंधारण विभाग या सर्व जे सिव्हिल इंजिनिअरिंग रिलेटेड होते टेक्निकल, तेवढ्या फील्डमध्ये मी एक्झाम द्यायला सुरुवात केली.
हा. बर बर. हा.
अ, दोन वर्षाचा त्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये मी जवळजवळ दहा किंवा अकरा एक्झाम दिल्या असतील.
किती प्रयत्न केले? अरे वा.
टोटल दहा, आणि त्याच्यामध्ये सरळ सेवा भरती होत्या, दोन एम पी एस सी होत्या. आणि त्यानंतर दोन हजार सोळामध्ये जलसंपदा विभागाच्या सरळ सेवा भरतीमध्ये मी कनिष्ठ अभियंता या पदावर रुजू झालो आणि आज आठ वर्षानंतर मला उपविभागीय अधिकारी या class one पदावर प्रमोद पदोन्नती मिळालेली आहे.
हा. अरे वा वा वा.
मी आत्ता सध्या
class one अधिकारी झालेला आपला हा पहिला विद्यार्थी बघा इथं आपल्या समोर आलेला आहे. तसं बघितलं तर याच्यापूर्वी बरेचसे अधिकारी झालेत, परंतु आवर्जून भेट देणारा हा झांजुर्णे. खरंच आम्हाला अभिमान वाटतो की आपल्या विद्यानिकेतन शाळेमध्ये अनेक डॉक्टर्स झाले, इंजिनियर्स झाले, परंतु त्या इंजिनियर्समधला हा एक वेगळा प्रकार जलसंधारण खात्यामधला ख खरोखर वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. आणि तुला बघून तुझ्या मिसेस वगैरे इथं आल्या आणि मनपाने जे शिक्षणाच्या ज्या काही सोयी दिल्या तुला, त्याचा फायदा देखील तुला झाला आणि या फायदा घेऊनच तुझ्या जीवनाचं संपूर्ण श्रेय कॉर्पोरेशनला देतोयस, महानगरपालिकेच्या शाळांना देतोयस, हेही आमच्या दृष्टीनं भाग्याचं आहे. तर मी या ठिकाणी तू आलास आणि आमच्या मुलांना देखील तू स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, त्या तुझी प्रेरणा घेऊन ती मुलं या येणाऱ्या परीक्षेला सामोरे जातील आणि भविष्यात तुझ्यासारखे इंजिनियर बनतील आणि खरोखरच बनावेत. त्यांचे अनेकांचे प्रश्न वेगवेगळे आहेत, तरी त्या परिस्थितीला सामोरं जाऊन ते जीवनामध्ये सक्सेस होतात, त्यापैकी तू पण आहेस. खरोखर आम्हा सर्वांना खरोखर पाडेकर मॅडमनी तुला जे नाटकात घेतलं होतं आणि त्यामध्ये तुला त्या रंगवण्यापासून ते सगळं पंतप्रधान प्रधानजी पद हे तू भूषवलं आणि बालगंधर्व गाजवलं, खरोखर त्याचाही अभिमान आम्हाला वाटतो. तुझं व्यक्तिमत्व त्या त्यावेळेसपासूनच फुललेलं आहे आणि खरोखर त्या व्यक्तिमत्वाचा विकास झाल्यामुळे तू कुठेही चार शब्द मागं पुढं बघत नाहीस, म्हणजे बोलायला अडखळत नाहीस.
धन्यवाद.
हे आमच्या दृष्टीनं फार भाग्याचा दिवस आहे असं म्हणायला काय हरकत. बरं, यानंतर तुला आणखीन काय पुढे जायचंय?
आत्ता सध्या मी जलसंपदा विभागामध्ये कार्यरत आहे आणि पदोन्नती मिळाल्यानंतर मी वर्ग एक पदावर काम करत असल्यामुळे मला या विभागामध्ये चांगलं काम करायचं आहे.
बर,
मला यशस्वी सर्व्हिस चौतीस वर्षाची पूर्ण करायची आहे.
वा वा,
त्यामध्ये अजून एक प्रमोशन मिळालं तर कदाचित मी पुढं कार्यकारी अभियंता या पदावर सुद्धा कार्यरत असेल असे मी अपेक्षा ठेवतो.
व्हेरी नाईस.
चांगले काम करण्याची जी इच्छा आहे ती मला या शाळेतूनच शिकायला मिळालेली आहे. या लोकनेते यशवंतराव चव्हाण या शाळेमध्ये जे मला शिकायला मिळाले, हे जे शिक्षक मिळालेले आहेत ते शिक्षकांचा मला अभिमान वाटतो.
तुला वाघमारे सर तुम्हाला म्हणायचे, कसा आवाज होता त्यांचा, तो आवाज आठवतो ना तुला?
हो हो हो.
ते त्यांची वाक्य बघितल्यानंतर तू कसा बोलायचा, कशी शब्दाची फेक करायचा, नाही का? खरोखर त्यावेळेस तुला ते धडे जे मिळाले त्या धड्यामधून तुला अक्षरशः जीवनातले धडे सुद्धा मिळाले असं म्हणायला काय हरकत नाही.
धन्यवाद.
ओके, असेच पुन्हा भेटूया. धन्यवाद.